महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला सुरुवात झालेली आहे आणि नगरपंचायत, नगर परिषदांच्या निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत. येत्या दोन तारीख तारखेला मतदान प्रक्रिया पार पडणार आहेत. अनेक उमेदवार आता जे आहेत प्रचाराला जोरदार सुरुवात करण्यात आलेली आहे. आज आपण चांदूर रेल्वे इथे आलो आहोत. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत स्वाती मेटे यांच्याकडे आपण आलो आहोत. कशा पद्धतीचा त्यांचा राजकारणाचा अजेंडा राहील आणि त्यांचा आतापर्यंतचा प्रवास कसा होता हे आपण एकंदरीत त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल ताई, कशा पद्धतीचा आपला प्रवास होता राजकारणाचा आतापर्यंतचा?
मी सौ स्वाती शैलेंद्र मेटे, नगराध्यक्षपदाकरिता भारतीय जनता पार्टीतर्फे मला उमेदवारी देण्यात आली आहे आणि माझे प्रचार कार्य चांगले चालू आहे. लोकांचा मला उत्स्फूर्त प्र प्रतिसादही मिळत आहे, विशेषतः महिलांचा. आणि मला एक सा मी या पाच वर्षाच्या आधी मी नगरसेविका होते.
हम्म.
सर्वप्रथम पहिले माझे घर आहे माझ्यासाठी, पहिले माझं कुटुंब आहे, माझी मुलं आहे.
बरोबर. बरोबर.
हां, माझे जे मिस्टर होते ते सरकारी नोकरीत होते आणि माझे सासरे जे होते स्वर्गीय डॉक्टर पंजाबराव मेटे, हे तीन चार वेळा नगरसेवक झाले होते, सभापती होते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येही ते तीन चार वेळा डायरेक्टर म्हणून निवडून आलेले होते.
हां. हां, हां.
तसेच त्यांचाच राजकीय वारसा चालवण्यासाठी मी राजकारणात उतरले की त्यांनी म्हटलं की नाही आता तू कर, आणि माझे मिस्टर सरकारी नोकरीत असल्यामुळे मला संधी मिळाली.
हम्म. बरोबर.
पण मी पहिले माझे कुटुंब पाहिले. माझ मला दोन मुलं आहे आणि माझे दोन्ही मुले डॉक्टर आहे.
हम्म.
कारण पहिले कुटुंबाकडे पहिले लक्ष देणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं.
महत्वाचं.
नाही तर तुम्ही पहिले कुटुंब तुमचं पहा आणि मग राजकारण करा, असंच मला असं वाटते.
खरं.
म्हणून मला पहिले पोरांकडे लक्ष दिलं आणि नंतरच मी राजकारणात आली. तसं मला आवड होतीच, कारण माझे वडील जे होते ते स्वर्गीय दादासाहेब मानकर, ते लेक्चरर होते आणि त्यांना पण शेती मित्र, दलित मित्र पुरस्कार, त्याच्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री नव्हते का मनोहर जोशी, त्यांच्याशी त्यांच्यासोबत त्यांचा इस्रायल दौरा झालेला होता.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे मला आवड होतीच तशी सगळी.
म्हणजे सासऱ्यांचा एकंदरीत वारसा चालवायला आपण राजकारणामध्ये आल्या त्या.
राजकारणात आलो. हां हां. आणि मग मला अनायसे महिला आरक्षण निघालं महिला आमच्या प्रभागात आणि मी नगरसेविका झाली.
बरोबर. हम्म.
आणि मला नगरसेविका असतानाही मला सगळ्या लोकांनी चांगला
प्रतिसाद दिला.
प्रतिसाद दिला आणि मी निवडून आली. आणि आताही म्हणजे त्यांचं बॉन्डिंग खूप आहे माझ्यासोबत. म्हणजे
आपण नगरसेविका असताना काय महत्वाचे कामे केले आपल्या प्रभागामध्ये?
जो मध्यवस्तीतील मंगल कार्यालयाजवळील एक संताबाई यादव नगरमधला नाला आहे, जो महत्त्वाचा होता, कारण त्याचं जे सांडपाणी आहे तर त्याचं लोक तिथे घरं होते लोकांचे, पण ते त्या सांडपाण्याचा लोकांना खूप त्रास होता, दुर्गंधी येत होती.
अच्छा, बरोबर
नेहमी आपण गेलो की ते म्हणायचे आमचा नाला झालाच पाहिजे, आणि तो नाला आम्ही केला.
बरोबर.
आणि तसंच एक जे आपण जेव्हा अमरावतीहून येतो जो बायपास झाला आहे तो पण आमच्याच कार्यकाळातच झाला.
हां हां बरोबर.
ते तेव्हाच ते पूर्ण जणांनी संमती दिली आणि आमच्याच त्या ठरावातून ते गोष्ट झाली. आणि बायपास तिथे बायपास झाला तर त्या बायपासचाही खूप लोकांना फायदा झाला. म्हणजे ती वाहतूक सगळी बाहेरून होते बरोबर, आणि लोकांना जे मध हे वकील लाईनमधून जी पहिले वाहतूक जड वाहतूक होत होती ती आता बंद झाली.
हम्म, हम्म.
त्या त्या बायपासमुळे चांदूर रेल्वेच्या विकासाला चालना मिळाली.
आप महि आपण आता महिला उमेदवार आहात, तर महिला सक्षमीकरणासाठी काय आपले महत्त्वाचे मुद्दे घेऊन आपण समोर जातात जे महिलांकरिता खूप महत्त्वाचे राहतील?
हो, मला महिला म्हणून सगळ्या महिलांनी संधी द्यावं. सर्वप्रथम महिला नगराध्यक्षामधून सर्वप्रथम मी आठवडी बाजारात जे निरीक्षण केलं की सध्या कसं आहे वातावरण, म्हणजे पुरुषांपेक्षा महिलाच जास्त बाजारात येताना मला दिसतात,
हम्म, हम्म, बरोबर.
पण तिथे स्वच्छतागृहाची व्यवस्थाच नाही आहे. तर ते खूप आवश्यक आहे तिथे स्वच्छतागृह असणे. आणि तसेच तसेच बाकी बचत गटाचे जे ऑफिसेस वगैरे आहे, बचत गटाच्या महिला जिथं तिथे पण स्वच्छतागृहांचे स्वच्छतागृह असणे गरजेचं आहे.
हम्म,
तसेच बाकी महिला सक्षमीकरणामध्ये सगळ्या महिलांची अशी मला प्रचार करताना महिलांनी हे पण म्हटले की ताई आपल्या इथे ना उद्योगच नाही, महिलांना रोजगार नाही, त्याचा तुम्ही विचार करा. तर मी महिलांना हेच म्हटलं की तुम्ही मला पहिले सर्वप्रथम निवडून येण्याची संधी द्या आणि आम्ही आमदार प्रतापदादा अडसड आणि डॉक्टर अर्चनाताई रोठे यांच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच काहीतरी रोजगार उपलब्ध करण्याचा प्रयत्न नक्की करू.
हम्म. आपण नगराध्यक्ष झाल्या तर आपल्या चांदूर रेल्वेकरिता सर्वात महत्त्वाचं, सर्वात अगोदर आपलं काम काय राहणार आणि कोणते मुद्दे आपल्या असे म्हणजे लक्षात आहे की ते चांदूर रेल्वेमध्ये व्हायला हवे आणि आपण करणार आहात?
सर्वप्रथम आमच्या चांदूर रेल्वेमध्ये उर्दू उर्दू आहे, स्कूल आहे.
बरोबर.
तर त्या उर्दू स्कूलमध्ये दहा दहावी बा आपल्या अकरावी बारावी नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ज्या मुस्लिम मुली आहेत त्या रोज अपडाऊन करू शकत नाही आणि त्यांना म्हणजे त्या मी त्यांच्या जवळून पाहिलं आहे त्या समाजात आणि त्यांनी माझ्याजवळ, मी जेव्हा प्रचारात गेली तेव्हा त्यांनी मला तो मुद्दा पण त्यांनी मला मांडला की नाही ताई, आमच्या मुली घरी आहेत, आम्ही पाठवू शकत नाही, आमच्या मुलींना आम्ही रोज अपडाऊन करू शकत नाही. तर सगळ्यात पहिले मी तोच मुद्दा घेणार आहे की दहावी बारावीचं जे अकरावी बारावीचं जे कॉलेज आहे ते त्यांच्यासाठी उपलब्ध करून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. कारण जर नगर परिषद भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असली तरच ही गोष्ट शक्य होणार आहे. म्हणून मला माझे मुस्लिम लोकां मतदारांना पण आव्हान आहे की तुम्हाला आम्ही ही नक्कीच संधी उपलब्ध करून देऊ.
आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टी त्यामुळे आपल्याला काय अशी मदत मिळेल विकास कामांना?
आणि आमदार पण आहे, आमदार आहेत आपले, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि दिल्लीमध्ये आपले मुख्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत. म्हणजे ही सुवर्ण संधी सध्या चांदूर रेल्वेतल्या लोकांना आली आहे. या सुवर्ण संधीचा लोकांनी नक्कीच फायदा घ्यावा. आणि कित्येक वर्षापासून, वीस पंचवीस वर्षापासून असलेले या गावातील प्रलंबित असलेले कामं आमच्याकडून करून द्यावी, आम्हाला संधी उपलब्ध करून देण्यात यावी. आणि माझ्यासोबतच माझे जे बाकीचे वीस नगरसेवक आहेत त्यांनाही भरघोस मतांनी निवडून द्यावे, म्हणजे जेणेकरून या चांदूर रेल्वेचा विकास होईल. या विकासाची गंगा या चांदूर रेल्वेमध्ये वाहणार आहे प्रतापदादांच्या माध्यमातून. आणि <clears throat> म्हणजे नगर परिषद नसतानाही प्रतापदादांनी जर एवढी निधी उपलब्ध या चांदूर रेल्वेसाठी करून दिला तर जर नगर परिषद भारतीय जनता पार्टीच्या ता याच्यात असली तर किती निधी येईल आणि सगळे लोकांचे कामं होतील. आणि तसेच C B S E school याची स्कूल पण आणण्याची लोकांची खूप मागणी आहे की जवळजवळ सातशे मुलं आपले इथे जातात, धामणगाव रेल्वेला जातात. तर त्या त्यामुळे त्या सगळ्या ची मागणी ही आहे की आम्हाला इथे चांगली स्कूल पण पाहिजे आणि त्यासोबतच नगरपालिका शाळा ज्या आहेत त्या पण आम्ही अद्ययावत करण्याचा प्रतापदादांच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करू. आणि <clears throat> महिलांसाठी रोजगार, आर्थिक विकास, त्याच्यानंतर रस्ते, नाले, सांडपाण्याचं व्यवस्थापन आणि कॉन्क्रीट रस्ते, बाकी पण <clears throat> जसं आता दलित वस्ती आहे मिलिंद नगरमध्ये, मिलिंद नगरमध्ये एक गरिबाचं लग्न करायचं म्हटलं म्हणजे एक हॉल नाही आहे.
तर तिथे सांस्कृतिक भवन खूप आवश्यक आहे. तिथे सांस्कृतिक <clears throat> भवन असलं तर एक गरिबाच्या मुलीचं लग्न हो तिथे होईल आणि त्यांना भाडं वगैरे जास्ती द्यावे लागणार नाही, त्यांना त्याचा खर्च येणार नाही. जसं त्यांना नाही तर खूप गरीब लोकांना खूप त्रास होतो त्या गोष्टीचा. हा मी जवळून पाहिला आहे, कारण आमचं घर मिलिंद नगरच्या जवळ येतो, त्यामुळे त्यांच्या अडचणी मी नक्कीच समजू शकते.
बरोबर. एक शेवटचा प्रश्न ताई, आपण सुद्धा आता घराघरापर्यंत पोहोचत आहात, सर्व नागरिकांचे मते जाणून घेतात, काय अपेक्षा आहे नागरिकांच्या आपल्याकडून?
हां. हं. आता आपण नागरिकांना <laughs> मतं मागू तर नक्कीच नागरिकांच्या अपेक्षा तर माझ्याबद्दल वाढणारच आहे.
अपेक्षा राहणार.
कारण एक तर वर सरकार प्रतापदादा आहे.
बरोबर.
किती लोकांनी मला टाइम पिरियड दिला आहे की एवढ्या दिवसात आमचं काम करून द्याल का?
हं.
कित्येक लोकांचे घरकुलाचे पण पैसे अजून आले नाही आहे.
हं, हं.
त्यांनी मला घरं पण दाखवले त्यांचे, पाहते आमचं घर किती दिवसापासून आम्ही तो आम्ही मतं देतो, नंतर तुम्ही आम्हाला भेटायला येत नाही. पण नाही, मी त्यांना म्हटलं नाही, माझ्यावर तुमचा विश्वास आहे ना, माझ्यावर विश्वास ठेवा, आमच्या दादांवर विश्वास ठेवा, आम्ही नक्कीच तुमचे प्रलंबित असलेले प्रश्न नक्कीच दूर करू. आणि परत माझं जनतेला एकच आव्हान आहे की मला नगराध्यक्षाला <clears throat> भरघोस मतांनी तुम्ही निवडून द्यावे, त्यासोबतच वीस नगरसेवकांनाही निवडून द्यावे आणि तुमचे सगळे प्रश्न चांदूर रेल्वेचे मार्गी लागतील.
नक्कीच सध्या आपल्या भारतामध्ये दोन गटामध्ये म्हणजे हिंदू मुस्लिम हा मुद्दा सर्वात जास्त महत्त्वाचा मानला जातोय. काँग्रेस असेल तर मुस्लिम किंवा भाजपा असेल तर हिंदू, अशा अनेक प्रश्न असेल किंवा उत्तर असेल आपल्या भारतामध्ये सध्या आपल्याला ऐकायला मिळत आहे. मात्र एकमेव उमेदवार आपल्याला अशा भेटलेल्या आहेत ज्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, मात्र सगळ्यात पहिलं काम त्यांचं मुस्लिम विद्यार्थ्यांकरिता राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आता हे विलक्षण आहे म्हणून तर नाही ना, अशा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण सुद्धा होतात. आपण त्यांच्याकडूनच नेमकं जाणून घेऊया. काय सांगाल, आपलं सर्वात पहिलं काम जे मुस्लिम विद्यार्थ्यांकरिता राहणार आहे? देशात एक वेगळीच लाट सध्या निर्माण झाल्याचं सुद्धा आपल्याला सुद्धा माहित आहे. हिंदू मुस्लिम हा मोठ्या प्रमाणात विषय सध्या देशामध्ये चालतोय आणि आपलं काम सर्वात पहिले मुस्लिम विद्यार्थ्यांवर राहणार, काय सांगाल याबद्दल?
पहा, मुस्लिम असो हिंदू असो, अडचणी सगळ्यांच्या सारख्या असतात.
बरोबर.
ते मला त्यांनी मला मी जेव्हा प्रचाराला गेली तेव्हा त्यांनी मला जवळून ह्या अडचणी सांगितल्या. पहा ताई, आमच्या मुली अशिक्षित राहतात, त्यामुळे पहा किती मोठा प्रश्न आहे. म्हणून मी ठरवलं की नाही, हा त्यांचा प्रश्न मी नक्कीच पहिले पूर्ण करीन.
अच्छा अच्छा, म्हणजे विलक्षण आहे तरच अशा प्रकारचे
हां. नाही नाही, असं काही नाही. तसे मी त्यांच्या उर्दू, मी नगरसेविका असताना त्यांच्या उर्दू शाळा जी आहे त्याचे प्रश्न बरेच मार्गी लावले आहे.
हम्म.
बरीच ती शाळा शाळेचे प्रॉब्लेम होते. असं काही नाही की बा आता इलेक्शन आहे म्हणूनच मी त्यांचे प्रॉब्लेम म्हणजे त्यांच्यासाठी बोलत आहे, असं नाही आहे. त्यांचे तसेही आम्ही प्रश्न सोडवतच असतो.
अ, नक्कीच अनेक महत्त्वाच्या कामावर असेल किंवा आपला अजेंडा ज्यांनी बनवलेला आहे, अनेक विकसित कामे या मतदारसंघामध्ये करणार असल्याचं यावेळी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार स्वाती मेटे यांनी स्पष्ट केलं आहे. आणि विशेष म्हणजे यात भर घातलेला आहे मुस्लिम विद्यार्थ्यांकरिता अ, कॉलेज असेल ते निर्माण करण्याचं जे आहे ते यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र ही गोष्ट एक शिकण्यासारखी आहे. देशात अ, वेगळ्या प्रकारची लाट सुरू असतानाच अ, ते भारतीय जनता पार्टीकडून पार्टीचे उमेदवार यांच्याकडून अशा प्रकारचं आश्वासन दिलं जात आहे. नक्कीच हे त्यांना विजयाच्या दिशेने नेऊन सोडणार असं निश्चितच वाटतंय.